नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ghargutirecipemarathi. तर आज आपण मस्त अशी गुढीपाडव्यानिमित्त छान अशी recipe बनवणार आहे. आपण जी गुढीपाडव्यासाठी साखरेच्या गाठीची माळ लावतो ती आपण आज घरच्या घरी बनवणार आहे. एकदम खुसखुशीत आणि तिला बनवण्यासाठीची अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि अशा प्रकारे वाटीमध्ये आपण तिला सेट करू शकतोय. एकदम छान बघा किती सुंदर झालेली आहे आणि त्याच्यावर चकाकी बघा किती छान आलेली आहे. एकदम खुसखुशीत अशी आज आपण गाठीची माळ बनवणार आहोत. तर चला मग झटपट आपली ही recipe पाहूया आणि पटापट आपल्या गुढीपाडव्यासाठीच्या sakhrechya gathichi maal बनवून तयार करूया. तर इथे मी एका पॅनमध्ये एक कप साखर घातलेली आहे. एक कप साखरेसाठी आपण अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. पाणी घातल्यानंतर छान अशी साखर आपण वितळून घ्यायची आहे. यामध्ये पूर्णपणे साखर आपली वितळून झालेल्यानंतरच आपण पुढची स्टेप करून घ्यायची. छान अशी आपली साखर वितळते बघा. गॅस आपला मीडियमच ठेवा. पूर्णपणे साखर आपली वितळलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा दूध घालून घेणार आहे. दूध घातल्यामुळे काय होईल की असा फेस येतो आणि त्यामध्ये जर काही घाण असेल आपल्या साखरेमध्ये किंवा या पाकामध्ये तर ती वरती येते घाण आणि मग पटकन आपल्याला काढता येते. तर बघा किती छान असं फसफसल्यासारखं झालंय, फेस आलाय त्याला. आणि यामध्ये काही जर घाण असेल तर ती वरती येते. आता यामध्ये काही घाण नाही आहे त्यामुळे काही वरती आलेलं नाही आहे. पण अशा प्रकारे तुम्ही साखरेमध्ये जर काही घाण असेल तर काढू शकता. आणि बघा छान अशी शिजू द्यायची आहे आपली ही साखर, म्हणजे हा पाक आपला चांगला शिजू द्यायचा आहे घट्ट होईपर्यंत. कडेला साखर जमा होईपर्यंत आपण याला शिजवायचं आहे. आणि आता आपण एका प्लेटमध्ये सुद्धा चेक करूया. आता आपण इथे दोन ड्रॉप घातलेले आहेत, ते थोडेसे थंड झाल्यानंतर बघा अजिबात इकडे तिकडे जात नाहीयेत, वरंगळत नाहीये खाली. बघा अशा प्रकारे आता आपली ही गाठीसाठीची आपली साखर किंवा हा पाक आपला रेडी झाला आहे असं समजायचं. आणि आता यामध्ये ना थोडासा कलरसुद्धा मी वापरते. तुमच्याकडे असेल अवेलेबल तर वापरा, नसेल तर आपण पांढऱ्या शुभ्र वा गाठीसुद्धा बनवू शकतो. तर माझ्याकडे होता रेड कलर, तो मी वापरलेला आहे. आता इथे मी वाट्या घेतलेल्या आहेत, पाच वाट्या. तुमच्या म्हणजे तुमच्या हिशेबाने घ्या, पाच घ्या किंवा सात घ्या. तर यामध्ये मी एक एक थेंब तूप घातले आणि हे तूप आपल्या वाटीला पूर्णपणे लावून घेतलेलं आहे. म्हणजे काय होईल की आपली ही जी गाठी गाठी आपण यामध्ये घालणार ना त्या चिटकून बसणार नाही, पटकन निघतील बाहेर. त्यामुळे आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं या वाट्यांना. व्यवस्थित तूप लावल्यानंतर आपण दोरा घालून घ्यायचा आहे यामध्ये व्यवस्थित अंतरावर.
पूर्ण म्हणजे त्या दोऱ्यावरच आपण आपलं मिश्रण ओतायचं आहे, म्हणजे तो दोरा आतमध्ये मध्ये गाठीच्या जाईल. आता हा आपला दोरा व्यवस्थित लावून घेतला आहे आपण यामध्ये बघा, अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचा आणि यानंतरच आपण आपलं मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचं आहे. एक एक पळी छोटीशी ना आपण यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपल्याला किती जाड हवं आहे किती पातळ हवं आहे आपल्या अंदाजावर घालून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर मी या सर्व वाट्यांमध्ये हे मिश्रण ओतून घेते, म्हणजे काही मिनिटानंतर मला वाटते दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपलं हे मिश्रण सेट होईल. खूप वेळसुद्धा लागणार नाही, फक्त हे थंड झालं ना की छान असं सेट होईल आपल्या या गाठी. आता मी याला असंच ठेवून देते, म्हणजे त्या थंड होतील आणि मस्तपैकी ना आपल्या या गाठी बघा एकदम घट्ट झालेल्या आहेत. आता आपण याला काढून घेऊया. छान अशा सेटसुद्धा झालेल्या आहेत, अगदी थंड झाल्या ना की त्या लगेच सेट होतात. बघा मस्तपैकी पटकन निघतात गाठी, काही याला एफर्ट लागत नाही आहेत. मस्त अशा आपल्या गाठी तयार झालेल्या आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप छान चकाकी आलेली आहे त्याच्यावर. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा आपल्या गाठी तयार झालेत आणि किती छान चकाकी आलेली आहे बघा. जशा दुकानातून आपण गाठी विकत आणतो त्यापेक्षा सुद्धा छान आपल्या घरच्या घरी गाठी तयार होतात. अगदी झटपट अशी recipe आहे. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अजून सबस्क्राईब करून ठेवा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला एकदा कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका.